श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 34वा सर्ग वाचूया. राक्षसराज रावणाची आज्ञा होताच ते 7 मंत्रीपुत्र त्या राजमहाला बाहेर पडले. ते अग्निप्रमाणे तेजस्वी होते. त्यांच्या समवेत अत्यंत मोठी सेना होती. ते अत्यंत बलवान, धनुर्धर, अस्त्रवेत्यामध्ये श्रेष्ठ असलेले वीर परस्परांच्या सहकार्याने शत्रूवर विजय मिळवण्याची इच्छा बाळगणारे होते. त्यांचे घोडे जुंपलेले विशाल रथ सोन्याच्या जाळ्यांनी झाकलेले होते. त्यांच्यावर ध्वजा पताका फडकत होत्या आणि त्यांच्या चाकांच्या फिरण्यामुळे मेघांच्या गंभीर गर्जनेसमान आवाज होत होता. अशा रथावर स्वार होऊन ते अमित पराक्रमी मंत्रीकुमार तापून तयार झालेल्या सुवर्णाप्रमाणे नटविलेल्या आपल्या धनुष्यांचा टणत्कार करीत मोठ्या हर्षाने आणि उत्साहाने पुढे चालले. त्यावेळी ते सर्वजण विजेसह आलेल्या मेघांप्रमाणे भासत होते. तेव्हा पूर्वी जे किंकर नामक राक्षस मारले गेले होते त्यांच्या मृत्यूचा विचार मनात येऊन या सर्व मंत्रीकुमारांच्या माता घाबरल्या. अमंगलाची शंका त्यांच्या मनात आली. त्यामुळे त्या त्यांच्या बंधुबांधवांसह आणि सुहृदांसह शोक करू लागल्या. इकडे मंत्रीपुत्र हनुमानावर चालून गेले. सप्त सुवर्णाभूषणांनी विभूषित झालेले ते 7 वीर परस्परांशी जणू शौर्याची स्पर्धा करीत फाटकापाशी उभ्या असलेल्या हनुमानावर तुटून पडले. ज्याप्रमाणे वर्षाकाली मेघ वर्षाव करीत आकाशात विचरतो त्याप्रमाणे ते राक्षसरूपी ढग बाणांचा वर्षाव करीत तेथे संचार करू लागले. रथांचा घरघर असा आवाज हाच त्यांचा गडगडाट होता. त्यानंतर राक्षसांद्वारे केल्या गेलेल्या त्या बाणांच्या वर्षावामुळे हनुमान झाकून गेल्यासारखा झाला. जणू एखादा पर्वतराज जलवृष्टीमुळे भिजून चिंब झाला होता. त्यावेळी निर्मल आकाशात शीघ्रपणे संचार करणाऱ्या कपिवर हनुमानाने त्या राक्षसवीरांचे बाण आणि रथांचे वेग निष्फळ करीत स्वतःची त्यातून सुटका करून घेतली. ज्याप्रमाणे व्योममंडलात शक्तिशाली वायुदेव इंद्रधनुष्याने युक्त असलेल्या मेघांशी खेळ खेळतात त्याचप्रमाणे वीर पवनकुमार त्या धनुर्धर वीरांशी खेळ करीत आकाशात हिंडताना अद्भुत शोभायमान झालेला होता. महापराक्रमी हनुमानाने राक्षसांची ती विशाल वाहिनी भयभीत करून सोडली. घनघोर गर्जना करीत त्याने वेगाने त्या राक्षसावर आक्रमण केले. शत्रूंना संतप्त करून सोडणाऱ्या त्या वानरवीराने कोणाला थपडा मारून लोळविले, कोणाला पायांनी तुडविले, कोणाला बगलेत दाबून घुसमटून टाकले, तर कोणाकोणाला नखांनी फाडून टाकले. काही राक्षसांना छातीशी दाबले आणि त्यांची आतडी बाहेर काढली, तर इतर काही जणांना मांड्यांमध्ये दाबून धरून घुसमटून टाकले. कितीतरी निशाचर त्याच्या गर्जनेनेच निष्प्राण होऊन तेथेच जमिनीवर कोसळले. अशा प्रकारे ते सर्व मंत्रीपुत्र मारले जाऊन जेव्हा जमिनीवर पडले, तेव्हा त्यांची उरलीसुरली सर्व सेना भयभीत होऊन 10 दिशांना विखुरली गेली. त्यावेळी हत्ती वेदनांनी व्याकुळ होऊन चीत्कार करीत होते. घोडे जमिनीवर मरून पडले होते. तसेच त्यांच्या बैठकी, ध्वज आणि छत्रे इत्यादी खंडित झाली होती. अशा तुटून पडलेल्या रथांनी सर्व रणभूमी व्यापून गेली होती. मार्गावरून रक्ताच्या नद्या वाहताना दिसत होत्या. सारी लंकापुरीच जणू राक्षसांच्या विकट स्वरातल्या विविध गर्जनांनी त्यावेळी विकृत स्वरात चीत्कार करीत होती. प्रचंड पराक्रमी आणि महाबली वानरवीर हनुमानाने त्या उन्मत्त राक्षसांना मृत्युदंड दिला आणि पुन्हा पुढील राक्षसांशी युद्ध करण्याच्या मिषाने तो त्याच फाटकापाशी जाऊन उभा राहिला. महात्मा हनुमानाने मंत्र्यांच्या पुत्रांचा देखील निपात केला हे समजल्यावर रावण हवालदिल झाला. तरीही त्याने आपल्या भावनांना प्रयत्नपूर्वक आवर घातला आणि उत्तम मतीचा आश्रय घेऊन पुढे जे कर्तव्य करायचे त्यासंबंधी निश्चित योजना त्याने आखली. दशग्रीवाने मग विरूपाक्ष, यूपाक्ष, दुर्धर, प्रघस आणि भासकर्ण अशा 5 सेनापतींना हनुमानाला पकडून आणण्याची आज्ञा दिली. हे पाचही महावीर मोठे नीतिनिपुण, धैर्यधर असून युद्धात वायूप्रमाणे वेगवान होते. त्यांना रावण म्हणाला, वीरांनो, तुम्ही नेहमी सेनेच्या अग्रभागी असता. तुम्ही घोडे, रथ आणि हत्तींसह अत्यंत विशाल सेना बरोबर घेऊन जा आणि त्या वानराला बलपूर्वक पकडून योग्य शासन करा. त्या वनचारी वानरापाशी पोहोचल्यावर मला तुम्ही सर्वांनी सावधान चित्तानं युद्ध केलं पाहिजे. सगळ्यांनी पराकाष्ठेचे प्रयत्न केले पाहिजेत. तसंच देश आणि काल यांना अनुरूप असेल तेच काम तुम्ही सर्वांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे. जेव्हा मी त्या वानराच्या अलौकिक कर्मावर दृष्टिक्षेप टाकतो तेव्हा, मी त्याच्या स्वरूपाचा विचार करतो तेव्हा तो वानर असेल असं मला वाटत नाही. तो निश्चितच कुणी महान प्राणी असावा, कारण तो महान बलानं संपन्न आहे. हा वानर आहे असं म्हणून त्याला तुम्ही तुच्छ लेखणं योग्य नाही. माझं मन त्याच्याविषयी साफ आणि निर्धास्त होणंही त्यामुळे शक्य नाही. ज्याप्रमाणे प्रसंगाची घडण होत आहेत किंवा ज्याप्रमाणे गोष्टी कानावर येत आहेत त्यावर नजर टाकली तर तो वानर आहे असं मानायला मन तयार होत नाही. इंद्रानं आपल्या तपोबलानं आपल्या सर्वांचा विनाश करण्यासाठी याची सृष्टी केली असण्याची शक्यता आहे. माझ्या आज्ञेनं तुम्ही सर्वांनी माझ्या बरोबरीनं नागांसह यक्ष, गंधर्व, देव, दानव आणि महर्षी यांना अनेक वेळा पराभूत केलं आहे. त्यामुळे ते अवश्य आपलं अनिष्ट चिंतित असतील. हा त्यांनीच रचना केलेला प्राणी आहे यात शंका नाही. तुम्ही सर्वजण परिश्रमपूर्वक त्याला पकडून आणा. माझ्या सेनेच्या अग्रगामी वीरांनो, हत्ती, घोडे आणि रथांसह तुम्ही मोठी सेना घेऊन जा आणि त्या वानराला चांगलीच अद्दल घडवा. अर्थात वानर समजून तुम्ही त्याची अवहेलना करणं योग्य नाही, कारण तो धीरवर मोठा पराक्रमी आहे. मी पूर्वी काही मोठमोठे पराक्रमी वानर आणि अस्वलं पाहिलेली आहेत. वाली, सुग्रीव, महाबली जांबवान, सेनापती नील तसेच द्विविद इत्यादी अनेक वानरं माझ्या परिचयाचे आहेत. मात्र त्यांचा वेग असा भयंकर नाही. शिवाय त्यांच्या ठायी असं तेज, पराक्रम, बुद्धी, बल, उत्साह तसंच रूप धारण करण्याची शक्तीही हे सर्व गुण प्रत्ययाला आलेले नाहीत. वानराच्या रूपानं हा कुणी मोठा सामर्थ्यवान जीव प्रकट झाला आहे, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. तेव्हा तुम्ही सर्वजण पराकोटीचे प्रयत्न करून त्याला कैद करा. तुम्ही शूर आहात. इंद्रासह देव, असुर, मनुष्य इतकंच काय, पण तिन्ही लोक जरी उतरून आले तरी ते रणभूमीत तुमच्यासमोर टिकणं शक्य नाही. तथापि समरांगणावर विजयाची आकांक्षा बाळगणाऱ्या नीतिज्ञ पुरुषानं प्रयत्नपूर्वक आपलं रक्षण केलं पाहिजे, कारण युद्धात सफलता नेहमी अनिश्चित असते. स्वामीची आज्ञा शिरसावंद्य मानून ते सर्वजण युद्धासाठी निघाले. ते राक्षस अग्निप्रमाणे तेजस्वी, महान वेगशाली आणि अत्यंत बलवान होते. वेगाने जाणाऱ्या घोड्यावर, मत्त हत्तीवर तसेच विशाल रथांवर आरूढ होऊन ते युद्धासाठी निघाले. तीक्ष्ण शस्त्रांनी आणि सेनांनी ते सुसज्ज होते. पुढे गेल्यावर त्या वीरांना महाकपी हनुमान फाटकापाशी उभा असलेला दिसला. आपल्या तेजोमयी किरणांनी मंडित झालेल्या झालेला तो वायुपुत्र उदयकालाच्या सूर्याप्रमाणे दैदिप्यमान दिसत होता. त्याची शक्ती, बल, वेग, बुद्धी, उत्साह, शरीर आणि भुजा सारेच महान होते. त्याला पाहताच ते सर्व राक्षस चहूबाजूंनी त्याच्यावर तुटून पडले. सर्व दिशांना उभे असलेले ते राक्षस भयंकर शस्त्रास्त्रांचा त्याच्यावर वर्षाव करू लागले. प्रथम पोहोचला तो दुर्धर. दुर्धराने हनुमानाच्या मस्तकावर लोहाचे बनविलेले पाच बाण सोडले. ते सर्व बाण पाजळलेले आणि मर्मभेद करणारे होते. त्यांच्या अग्रभागाला सोन्याचे पाणी दिलेले होते, त्यामुळे ते पीतमुख दिसत होते. ते पाचही बाण त्याच्या शिरावर कमलपत्रांप्रमाणे शोभू लागले. मस्तकाला त्या पाच बाणांनी आत्यंतिक जखमा झाल्यावर वानरवीर हनुमानाने भीषण गर्जना केली. त्यामुळे दशदिशा प्रतिध्वनित झाल्या. त्याबरोबरच हनुमानाने आकाशात ऊर्ध्व दिशेला उड्डाण केले. तेव्हा रथारूढ झालेल्या महाबली वीर दुर्धराने धनुष्याची प्रत्यंचा खेचून शतशत बाणांचा वर्षाव करीत त्याचा पाठलाग केला. आकाशात उभ्या असलेल्या त्या वानरवीराने मग बाणांचा वर्षाव करणाऱ्या दुर्धराला आपल्या केवळ हुंकाराने रोखले. जणू वर्षा ऋतूच्या शेवटी वृष्टी करणाऱ्या ढगाला वायूने रोखले असा भास त्यावेळी सर्वांना झाला. जेव्हा दुर्धर आपल्या बाणांनी अधिकच पीडा देऊ लागला, तेव्हा तो परमपराक्रमी पवनकुमार पुन्हा विकट गर्जना करू लागला आणि आपले शरीर फुगवू लागला. त्यानंतर तो महावेगशाली वानरवीर खूप दूरवर उंच उड्डाण करून पुन्हा अचानकपणे दुर्धराच्या रथावर उडी मारून उतरला. एखाद्या पर्वतावर विजेचा लोळ कोसळावा तसा तो उतरला. त्याच्या भाराने रथाच्या आठही घोड्यांचा चक्काचूर झाला. रथाची धुरा आणि कुबूर म्हणजे आच्छादन तुटले. तसेच दुर्धरही प्राणहीन होऊन त्या रथापासून विलग होऊन पृथ्वीवर पडला. दुर्धर धराशायी झालेला पाहून शत्रूंचे दमन करणाऱ्या इतर दोन वीरांना विरूपाक्ष आणि युपाक्षाला अत्यंत क्रोध आला. ते दोघे आकाशात उड्डाण करते झाले. त्या दोघांनी एकाएकी उसळी मारून निर्मल आकाशात स्थित असलेल्या महाबाहू कपीवर हनुमानाच्या छातीवर मुद्गरांनी प्रहार केला. दोन्ही वेगवान वीरांचा वेग निष्फळ करून महाबली हनुमान वेगवान गरुडाप्रमाणे पुन्हा पृथ्वीवर उतरला. तेव्हा वानर शिरोमणी पवनकुमाराने एक सालवृक्ष उखडला आणि त्याच्या आघाताने ते दोन्ही राक्षसवीर यमसदनास पाठविले. त्या वेगशाली वानरवीराच्या हातून ते तीन राक्षस मारले गेलेले पाहून महान वेगाने युक्त असलेला बलवान वीर प्रघस विकट हास्य करीत हनुमानापाशी आला. दुसरीकडून पराक्रमी वीर भासकर्ण देखील अत्यंत क्रोधाने भरून जाऊन शूल हातात घेऊन तेथे येऊन पोहोचला. ते दोन्ही यशस्वी राक्षस कपिश्रेष्ठ हनुमानाजवळ एकत्र येऊन उभे राहिले. प्रघासाने तीक्ष्ण धारेच्या पट्टिशाने तर भासकर्ण राक्षसाने शूलाने कपिकुंजर हनुमानावर प्रहार केला. त्या दोघांच्या प्रहारांनी हनुमानाच्या शरीराला कित्येक जखमा झाल्या आणि त्याच्या शरीराची रोमावली रक्तरंजित झाली. त्यावेळी क्रुद्ध वानरवीर हनुमान प्रातःकाळच्या सूर्याप्रमाणे अरुणकांतीने प्रकाशित होत होता. तेव्हा मृग, सर्प आणि वृक्ष यांच्यासह हनुमानाने एक पर्वत शिखर उखडले आणि त्या दोन राक्षसांना फेकून मारले. पर्वत शिखराच्या आघाताने ते दोघे गारद झाले आणि त्यांच्या शरीराचे तिळाएवढे तुकडे तुकडे झाले. अशा प्रकारे ते पाचही सेनापती नष्ट झाल्यावर हनुमानाने त्यांच्या उरल्यासुरल्या सेनेचा देखील संहार करण्यास सुरुवात केली. ज्याप्रमाणे देवराज इंद्र असुरांचा विनाश करतो त्याप्रमाणे त्या वानरवीराने त्यातलेच घोडे उचलून घोड्यांचा संहार केला. हत्तींनी हत्तींचा, योद्धे उचलून योद्ध्यांचा आणि रथांनी रथांचा त्याने संहार करून टाकला. मेलेल्या हत्तींनी आणि तीव्रगामी घोड्यांनी, तुटलेल्या धुरांच्या विशाल रथांनी तसेच मारल्या गेलेल्या राक्षसांच्या प्रेतांनी तेथील सारी भूमी चारी बाजूंनी भरून गेली होती, इतकी की येण्या जाण्याचा मार्गही बंद झाला होता. अशा प्रकारे सेनेसह आणि वाहनांसह त्या पाचही वीर सेनापतींना मृत्युमुखी धाडून महावीर वानर हनुमान पुन्हा युद्धसज्ज होऊन पूर्वीप्रमाणेच फाटकापाशी जाऊन उभा राहिला. त्यावेळी तो प्रजेचा संहार करण्यासाठी उद्युक्त झालेल्या कळिकाप्रमाणे भासत होता. इथे 34वा सर्ग वाचून पूर्ण झाला. उद्या आपण 35वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.